Maratha Andolak Manoj Jarange Patil यांच्यासह मराठा समन्वयकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाघोलीतील मराठा आरक्षण सभा जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र हे संपूर्ण प्रकरण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सार्वजनिक ठिकाणी जमावबंदी आदेश लागू असतानाही पुण्यातील वाघोली परिसरात पहाटे विनापरवाना सभा घेतल्याप्रकरणी Manoj Jarange Patil यांच्यासह सभेचे आयोजक आणि समन्वयकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस नाईक रितेश दिलीप काळे यांनी फिर्याद दिली आहे. यावरून जरांगे पाटील यांच्यासह समन्वयक आणि आयोजक गणेश मस्के, संदीप कांबिलकर, शेखर पाटील आणि इतर 8 ते 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून हजारो समर्थकांसह मुंबईच्या दिशेने जात होते. त्यांचा 23 जानेवारी रोजी वाघोली परिसरातील चोखी ढाणी येथील मैदानावर मुक्काम होता. या मैदानावर मुख्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. वाघोलीतील मराठा समन्वयक आणि आयोजकांनी सभेच्या परवानगीसाठी लोणीकंद पोलीस ठाण्यात अर्ज केला होता. परंतु पुणे पोलीस आयुक्त कार्यालयाच्या हद्दीत सार्वजनिक ठिकाणी जमावबंदी आदेश लागू करण्यात आले होते. त्यामुळे पोलिसांनी आयोजकांना पहाटे ध्वनिवर्धक लावण्यास आणि सभा घेण्यास मनाई केली होती. तरी प्रत्यक्षात जरांगे पाटील यांनी वाघोलीत 24 जानेवारी रोजी पहाटे 4 वाजता सभा घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ध्वनिवर्धक लावण्यास मनाई आहे. परंतु आयोजकांनी विनापरवाना ध्वनिवर्धक लावून विनापरवाना सभा घेऊन कायद्यांचं उल्लंघन केल्याप्रकरणी पोलिसांनी गुरुवारी रात्री हा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी आता मनोज जरांगेंची काय प्रतिक्रिया ते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. तरी या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.